नमस्कार, Kitchen 705 Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी भगरीचा शिरा करणार आहे. हे भगरीचं पीठ आहे, 0.75 वाटी रेडीमेड पॅकेट बोलावलं होतं मी. आणि ही साखर पाऊण वाटीपेक्षा थोडी कमी आहे साखर, अर्धी वाटी, अर्धी वाटी तूप, थोडे बदामचे काप, काजूचे काप, विलायची आणि 1 कप दूध. तूप घालते, थोडं थोडं घालायचं तूप. तुपाचं प्रमाण, साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. गोड फिकं जितका आवश्यकता आहे तुम्हाला तितकं. भाजून घेते चांगलं खरपूस. चांगलं कमी आचमध्ये भाजून घ्यायचं, गॅस खूप कमी ठेवायचा. लालसर भाजायचं. बदामचे काप घातले, ड्रायफ्रूट घातले पाहिजे जरुरी नाही आहे, इच्छेनुसार. थोडं खोबरा किस, मी तेव्हा दाखवलं नाही तुम्हाला, थोडं खोबरा किस घालते. पूर्ण मिक्स करून घेते. पाणी घालते, गरम पाणी केलंय बाजूला, पाणी झाकून 1 वाटी पाणी घातलं मी, 1 प्याला दूध मिक्स करून घेते पूर्ण. साखर घालते, विलायची पावडर मिक्स करून घेते पूर्ण. थोडा कलर घालते मी ऑरेंज.
याला आता 5 मिनिट शिजू देते सिम गॅसवर. बघा झालं आता. हे बघ, कढईला चिपकत नाही बघा. गॅस बंद करते, बाउलमध्ये काढून घेते. हे बघा, राजगिऱ्याचा पिठाचा शिरा तयार. खूप छान होते. अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.